नाही सांगणार मी, नाही नाही सांगणार.
काय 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 नाही सांगणार?
अरे, मी नाही सांगणार.
थांब ना, कुठं चालले? सांग, काय नाही सांगणार?
अरे, प्राइसच सांगते यार.
अच्छा.
व्हिडिओच्या स्टार्ट मध्ये बोलते, मिडल मध्ये बोलते, एंड मध्ये बोलते, डिस्क्रिप्शन मध्ये पण बोलते, तरीही मला विचारतात प्राइस काय, प्राइस काय, P P P P. मी नाही सांगणार.
अच्छा.
तरी असं नाही सांगणार असं सांगू शकतच नाही. तरी मी सांगते, कारण की पेशन्स पण आहे आणि आपुलकी पण आहे. त्याच्यामुळे मी कुणीही परत प्राइस विचारलं तर मी सांगतच असते. इतकं बल्क ऑर्डर्स भरपूर आलेला आहे. आपण वन बाय वन सगळंच बघूया. This is by Purva Bharve ma'am from Ambernath East. त्यांनी 1 नाही, 2, 3, 4, 5, 6, 7 dupatta चेनुरी सिल्कमध्ये घेतलेला. All beautiful dupattas are booked by Purva Bharve ma'am. फक्त दुपट्टाच नाही, त्यांनी सेपरेट फॅब्रिक पण सिक्स कॉम्बोज घेतलेला आहे. Look at the colours and designs. इतकं सुंदर त्यांनी चॉईस केलेलं आहे. All this fabrics are booked by Purva Bharve ma'am. आणि त्याच्यानंतर आता येल्लोच्या दुपट्टाचं स्टार्ट होणार आहे. This is by Poonam Shirke ma'am from Mumbai, Borivali West. त्यांनी हा पूर्ण कॉटन सिल्क फॅब्रिक सोबत त्यांनी येलो दुपट्टा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता, दोन स्लब कॉटन फॅब्रिकचं कॉम्बो प्लस एक yellow dupatta. This is by Ajaya Bhot ma'am from Ahilyanagar. त्यांना आपण पाठवणार आहे. आणि त्याच्यानंतर मंगलगिरी फॅब्रिक फक्त 5 मीटर्स घेतलेला आहे, कारण की त्यांनी ऑलरेडी दुपट्टा घेतलेला आहे. गौरी किनी मॅम फ्रॉम गोवा, त्यांना हा मंगलगिरी फॅब्रिक्स कॉम्बिनेशनमध्ये पाहिजे. आणि त्याच्यानंतर this is by Ketaki Upadhyay ma'am from Sadashiv Peth. त्यांनी सुद्धा सुंदर तीन दुपट्टाच घेतलेला आहे. एलिफंट प्रिंटचे दोन आणि एक काऊ प्रिंट प्लस दोन कॉम्बोज घेतलेला आहे फॅब्रिक्समध्ये, टॉप अँड पॅन्टसाठी कॉर्ड सेट. आता इथे भरपूर आहे, हे मी लास्ट दाखवते. अँड येलो दुपट्टा पूर्ण मंगलगिरी सोबत जसं मी वेअर केलं तसं त्यांना पाहिजे होतं. दीपा कृष्णमूर्ती मॅम फ्रॉम पुणे, त्यांनी मंगलगिरी सोबतच दोन कॉम्बो केलेला आहे. तोही छान दिसणार, मी जसं सांगितलं होतं आणि वेअर पण करून तुम्हाला दाखवलं होतं. त्याच्यानंतर only two dupattas are booked by Shraddha Gawade ma'am, out of इंडियामधून त्यांचे नंबर होतो आणि त्यांनी फक्त पेमेंट करून ठेवलेला आहे, अजून ॲड्रेस नाही दिलेला आहे. चिंचवडला पाठवायला सांगितलं त्यांनी, पण ॲड्रेस अजून यायचे आहे. This is by Meeta Singh ma'am from Dombivli East. किती येलो दुपट्टा बघा आज सुद्धा. अँड त्याच्यानंतर Sunaina Gaikwad ma'am from Baramati, by पोस्टने पाठवायला सांगितलं, कारण की खूप इंटिरियरमध्ये आहे त्यांचे प्लेस, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर Swati Atre ma'am, she is going to come and pick it up, so I am going to keep it aside. And त्याच्यानंतर this is by Snehal Metake ma'am from Kolhapur. त्यांनी असे डिफरंट कॉम्बिनेशन पण मी दाखवलं होतं परवा व्हिडिओमध्ये, सो तशी त्यांनी घेतलेला आहे पूर्ण set. And this is by Sheetal Dani ma'am from Datta Mandir Pune, near Datta Mandir Pune, तिकडनंच आहे. And last but not the least, this is for Madhuri Sathe ma'am from Andheri East, Mumbai. ह्यांना पाठवलेला आहे. ओ, मी हा विसरलेला आहे, जस्ट अ मिनिट, मी तुम्हाला दाखवते. And this beautiful sari is booked by Sushma Devgaonkar ma'am from Ahilyanagar. हा सिल्की कॉटन साडी त्यांनी बुकिंग केलेला आहे. आणि कालच मिथिला दळवी मॅमला दोन सॉफ्ट सिल्क पाठवलेला आहे. त्यांनी आज परत एक कोलम प्रिंटचं घेतलेलं आहे. Same Mithila Dalvi ma'am from Kondhwa, त्यांना आपण पाठवणार आहे. Thank you so much. Please video check करा आणि डिस्क्रिप्शन बघा. जेव्हा जेव्हा न्यू अरायवल सांगते तेव्हा मी प्राईस सकटच तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शन देत असते. Please read it.